दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेची निवडणूक यंदा फारच चुरशीची ठरली. या निवडणुकीदरम्यान सर्वात मोठा प्रश्न गाजला तो कांद्याचा. चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळी घालून अनोख्या पद्धतीने मतदान करत रोष व्यक्त केला. कांदा निर्यात बंदीचा सर्वात मोठा फटका बसलाय तो शेतकऱ्यांना. यामुळे नाराज असलेल्या शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळी घालून मतदान केलंय. प्रचारादरम्यान उमेदवारांनी कांदा प्रश्नी अनेक आश्वासने दिली आहेत. त्यामुळे निवडून आल्यानंतर आश्वासनं पूर्ण होतील का याकडे सर्वांचेच लक्ष आहे. Nashik लोकसभेमधून महायुतीकडून हेमंत गोडसे तर महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे हे लोकसभेच्या मैदानात होते. त्याचबरोबर दिंडोरीत देखील मोठ्या प्रमाणात कांदा प्रश्न गाजला असून दिंडोरीतून महायुतीकडून डॉक्टर भारती पवार तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे लोकसभेच्या मैदानात होते. दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांनी कांदा प्रश्नी आश्वासने दिली खरी, पण आता कांदा नक्की कुणाचा वांदा करणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.